नमस्कार कृषी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण खूप महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, हरित क्रांती. हरित क्रांतीलाच इंग्लिशमध्ये किंवा ॲग्रिकल्चरच्या भाषेमध्ये Green Revolution असे म्हणतात. अमेरिकन वैज्ञानिक डॉक्टर विल्यम गॅड यांनी 1968मध्ये हरित क्रांती या संज्ञेचा वापर सर्वप्रथम केला. 1960मध्ये विकसनशील देशामध्ये गहू व भाताच्या बुटक्या जातींचा वापर व प्रसार झाल्यामुळे यांनी हरित क्रांती ही संज्ञा वापरली. या हरित क्रांतीमध्ये त्यांनी हाय यिल्डिंग व्हरायटीचा वापर केला, जलसिंचनावर लक्ष दिलं, रासायनिक खतांचा वापर केला, पीक संरक्षण, त्यामध्ये रोगांचं नियंत्रण व कीड व्यवस्थापन, कृषी यांत्रिकीकरण, ऊर्जेचा वापर, पत व विपणनाच्या सुविधा यांचा खूप चांगल्या प्रकारे वापर केला. 1950मध्ये मेक्सिको येथील रॉकफेलर फाउंडेशनच्या वैज्ञानिकांनी, त्यामध्ये नॉर्मन बोरलाग व इतर सायंटिस्ट होते, त्यांच्या गव्हाच्या बुटक्या जातीचा विकास केला. तर त्यामध्ये त्यांनी विटी 62, पेंजोमो 62, लर्मा रोजा 64, सोनारा 64 इत्यादी हाय यिल्डिंग व्हरायटीचा वापर करून International Rice Research Station Centre, Philippines येथे त्या विकसित केल्या. आणि भारतामध्ये 1967मध्ये हरितक्रांतीची सुरुवात झाली तेव्हा 1960-61मध्ये Intensive Agricultural District Programme IADP हा भारतामध्ये खूप राज्यामध्ये घेण्यात आला. 1966मध्ये जेव्हा आपल्या इथे हरितक्रांतीची चाहूल लागली तेव्हा लर्मा रोजो 64 व सोनोरा 64 ह्या आयात करण्यात आल्या. पण यांचा रंग लाल होता, त्यामुळे त्या भारतीयांना आवडल्या नाहीत. म्हणून भारतीय MS Swaminathan यांनी 1967मध्ये मेक्सिकन व भारतीय जातीचा संकर घडवून आणला व कल्याण सोना व सोनालिका या दोन व्हरायटी तयार केल्या. म्हणून त्यांना भारतीय हरितक्रांतीचे जनक असे.